JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
धर्मांतरामुळे आदिवासी ओळख धोक्यामध्ये हा प्रश्न अनेक वर्षांपासून चिंतेचं कारण आहे. महाराष्ट्र शासन आणि विशेष करून शिक्षण विभाग या गंभीर प्रकरणाकडे लक्ष देणार काय? विशेष करून नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि नवापूर तालुक्यामध्ये या चिंतेला कारण आहे. अरुणाचल प्रदेशात धर्मांतरामुळे आदिवासींची सांस्कृतिक ओळख धोक्यात आली आहे. 2021च्या जनगणनेनुसार राज्यात 68.78% आदिवासी लोकसंख्या होती. यामध्ये 26 प्रमुख आदिवासी आणि 100हून जास्त आदिवासी उपजाती आहेत. प्रत्येक आदिवासींची वेगवेगळी भाषा आणि बोली आहे. ते आपल्या वडिलोपार्जित देवतांची पूजा स्थानिक बोली आणि परंपरेचे पालन करून करतात. बौद्ध धर्मात हीनयान आणि महायान मानणाऱ्या आदिवासींकडे केवळ आपल्या लिपी आहेत. डेटातून उघड झाले की राज्यात ख्रिश्चन धर्माच्या लोकांची संख्या 2001मध्ये 18.72% होती. ही 2011मध्ये वाढून 30.26% झाली. ख्रिश्चन होणारे बहुतांश आदिवासी आहेत. दुसरीकडे मुस्लिम लोकसंख्या 2001च्या 1.88% वरून वाढून 2011मध्ये 1.95% झाली. Indigenous Faith and Cultural Society of Arunachal प्रदेशचे अध्यक्ष कटुंग वाहगे म्हणाले, आमचे लोक हिंदू आणि ख्रिश्चन झाले आहेत. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.